नमस्कार. एवढ्यातच एक कन्नड कविता ऐकण्यात आली, वाचण्यात आली. कविता कन्नडमध्येच होती, पण इंग्रजीत भाषांतर दिलेलं होतं. मनाला खूप स्पर्शून गेली. त्या दिवसापासून 3-4 दिवस बऱ्याचदा ती कविता ऐकल्या गेली आणि मग असं वाटलं की ही कविता आपण मराठीतून पोहोचवावी. मूळ कवितेचे कवी आहेत पंढरीनाथाचार्य गलगली. त्यांचं कन्नड साहित्यात खूप मोठं काम आहे. तुम्ही व्हिडिओनंतर ते बघू शकताच, म्हणजे शोधू शकता. तर ती कविता मराठीत भाषांतरित करण्याचा प्रयत्न म्हणा किंवा धाडस करण्याचं धाडस म्हणा करत आहे. कवितेची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की माधुकरी मागण्यासाठी एक जोगी घरोघरी मागत येत आहेत भिक्षा, आणि आता तो एका श्रीमंत घरापुढे येऊन भिक्षा मागत आहे. इथून ह्या कवितेला सुरुवात होते. तर त्या श्रीमंत घरात एक विवाहित स्त्री आहे. तो भिक्षा मागायला येतो, अलख जागवतो. अलख निरंजन कलरव गुंजन भव भय भंजन बैरागी, दारी येऊन साद घालतो भिक्षा देई आला जोगी. त्याचा आवाज ऐकून जो की खूप मधाळ आणि आकर्षित करणारा आवाज आहे, आतली जी स्त्री आहे ती खिडकीचा पडदा बाजूला करून बघते कोण आलंय. तर काय दिसतं तिला? चंदन चर्चित भस्मादिवर्चित देखणा सुंदर संन्यासी, मधाळ आवाज भुरळ पाडितो पण बंधन तिज पायासी. विवाहित असल्यामुळे बंधन आहे, परपुरुषापुढे जाऊ शकत नाही. परपुरुषापुढे कैसे तिने जावे, भिक्षा दासा हाती धाडली. कौतुके आडून न्याहाळताना डोळ्यांवरती नजर पडली. तिने भिक्षा तर नोकराच्या हाती धाडली, पाठवली, पण ती बघत राहिली, कारण तो संन्यासी आकर्षक होता, त्याचा आवाजही आकर्षक होता. कौतुक म्हणून बघत राहिली.
तर भिक्षा देऊन झाल्यानंतर धन्यवाद म्हणून त्या साधूने किंवा त्या जोग्याने जेव्हा त्या नोकराकडे बघितले असेल, त्या एका क्षणात तिची नजरानजर झाली म्हणा किंवा त्याचे डोळे तिला दिसले. काय झालं? चुकला ठोका उठले रोमांच, संयमाची गाठ सैलावली. तिच्या डोळ्यांच्या शांत सागरी एकाएकी वीज कडाडली. पण लगेच तिने स्वतःला सावरलं. सावरले भान तिने लगेचच, रक्ताळले गाल शर्मेने. उठले कसे हे भाव हृदयी, शोभले ना मज हे वागणे. मी एक विवाहिता स्त्री आहे, माझ्या मनात असे काही भाव उठायला नको. भिक्षा घेऊन अलख निरंजन गेला जोगी त्याच्या वाटेने. बजावले तिने ठाम स्वतःला, पातक न हे पुन्हा होणे. पुन्हा जर का तो जोगी आला तर आपल्याकडून हे घडायला नको. नोकराच्या हाती भिक्षा पाठवून द्यायची आणि आपण नामानिराळा राहायचं. पुन्हा आला जोगी. अलख निरंजन अलख निरंजन, घंटे समतो निनादला. उत्सव उधाण गंधित देही, अस्तित्व व्यामोह झाला. तिने कितीही बजावलं असलं तरी तो आला अलख निरंजन जागवत, घंटे सम त्याचा स्वर आहे, घंटानाद जसा. तो ऐकताच हिच्या अंगी उत्साहाचं उधाण आलं, देहातून गंध आला, गंधित झाला देह आणि अस्तित्वाचा व्यामोह झाला, म्हणजे विस्मरण झालं. शपथ विसरली कुपथी घसरली, किंकिणी करीतसे झंकार. किंकिणी म्हणजे एक छोटी घंटी असते, छोटी अगदी, जी आपण देवाजवळ पण आरती वगैरे म्हणताना वाजवतो. शपथ विसरली, विसरून गेली तिने स्वतःला काय बजावलं होतं. कुपथी घसरली किंकिणी करीतसे झंकार, ओढून बाहेर काढी जणू तिज कामदेवाचा हुंकार. अंगी कामदेवाचा संचार झाला आणि तो किंकिणीच्या रूपाने जणू तिला बाहेर खेचतोय. तिचं स्वतःच्या पायांवर नियंत्रण नाही, ते खेचल्या जात आहे.
वाढली धडधड हृदयाची अन रंगून प्रणयात थरथरली. साडी सावरीत पदर आवरीत घालण्या भिक्षा ती अवतरली. शेवटी स्वतःच भिक्षा देण्यासाठी बाहेर आली. विस्मरण पडून आपण स्वतःला काय बजावलं होतं. भिक्षा वाढली. भिक्षा घालून हात जोडता नजरा नजर पुन्हा झाली. जागला भाव तो उठले तरंग होत अनावर ती वदली. तोच भाव उन्मळून आला. त्याच्या डोळ्यात आकर्षणच तसं आहे. आणि ती काय वदली? थांब जोगिया तुझिया डोळा अद्भुत वसतसे ही कांती. तेजपुंज दोहो भासे ऐसे की रविशशी कमळा ते लाजविती. चंद्र, सूर्य आणि कमळांना सुद्धा तुझ्या डोळ्याची कांती लाजवत आहे. विलक्षण डोळे आहेत तुझे, प्रशंसा केली तिने. जोगियासाठी किंवा संन्यासासाठी हे थोडं अप्रूप होतं. ऐकून ऐसे अनाठाई बोल गोंधळे क्षणभर संन्यासी. अलख निरंजन नाद घुमला लागला आपुल्या मार्गाशी. तो क्षणभरच गोंधळला, आपल्या मार्गाला लागला. संन्यासी आहे तो. हिची काय अवस्था झाली? थोडीशी बेचैन बावरी थोडी अवघी रात्र जागत होती. पुन्हा ऐकण्या बोल जोग्याचे अधीर आसक्त अनुरत ती. वेडी होऊन गेली, त्याच्या रूपावर फिदा होऊन गेली. जोगी आला पुन्हा. अलख निरंजन अलख निरंजन पुढल्या दिवशी जोगी आला. धावून द्वार उघडिता तिने सरकला किंचित आडोशाला. तिने आवाज ऐकला, धावत गेली, दार उघडलं, पण दार उघडता क्षणी तो थोडा आडोशाला गेल्यासारखा झाला. काहीतरी तिज भासले वेगळे, काय ते ना कळे पण तिजला. विचारण्या ते कुशल मंगल पृच्छा केली तिने जोग्याला. बाबा सगळं ठीक आहे ना? असा का खाली बघतोयस? नजर का झुकवली आहेस?
हे घे माते म्हणून त्याने जलपात्र त्याचे पुढे केले. त्याच्या तळाशी चमचमणारे होते त्याचे डोळे ठेवले. पाणी पिण्यासाठी ते पात्र असतं भिक्षुकाजवळ, ते पात्र त्याने पुढं केलं. हे घे माते, स्वीकार कर याचा. काय होतं त्या पात्रात? त्याचे स्वतःचे डोळे काढून ठेवलेले होते. केली माते तू काल प्रशंसा भरभरुनी माझ्या डोळ्यांची, माझ्या सवे हे जातील मातीत, स्वीकारावी तू भेट यांची. मी तुझ्या दारावर येतो, भिक्षा मागतो, तू भिक्षा देते, माझे क्षुधाशमन होते. काल तू मला काहीतरी मागितलंस, कमीत कमी आसक्ती दर्शवलीस, माझा धर्म आहे ते तुला मी द्यावं. आणि तसेही ह्या मासाचे डोळे माझ्या कामाचे नाही, हे माझ्यासोबत मातीत जाणार आहे, हे तू स्वीकार, हे तू ठेव. अलख निरंजन अलख निरंजन व्यथारहित तो निघून गेला. तीळ मात्र लवलेश नाही व्यथेचा, दुःखाचा, निघून गेला तडक तिच्या हातात पात्र देऊन. अलख निरंजन अलख निरंजन व्यथारहित तो निघून गेला. देऊन आपुले मास चक्षु मग ज्ञानदृष्टी तिज देऊन गेला. आपले मासाचे डोळे तिला दिले, पण त्यासोबतच त्याने काय दिलं तिला? ज्ञानदृष्टी, ज्ञानाचे डोळे दिले. ते दान स्वीकारल्या स्वीकारल्या तिला ज्ञानाची दृष्टी पण मिळाली. काय? कारण याने हे डोळे का काढून दिले? कारण त्या डोळ्यांमार्फत तिची आसक्ती त्याच्यावर आरोपित झाली होती आणि हा तर एक संन्यासी होता. दोन गोष्टी होत्या. एक तर तो तिच्याकडून भिक्षा स्वीकारत होता, त्यामुळे तिने काही मागितले किंवा तिने कशात आसक्ती दर्शवल्याबरोबर त्याला ते देणं आवश्यक होतं. दुसरी म्हणजे ते दोन डोळे हे हाडामासाचे डोळे, बाह्य लोचन, ते दिले तरीही तो दृष्टीहीन होणार नव्हता. त्याच्याकडे ज्ञानाचे डोळे, ज्ञानदृष्टी होती. हाडामासाचे डोळे तिला देऊन त्याने दोन्ही गोष्टी साधल्या. स्वतःवर आरोपित झालेला मोह किंवा जो काम होता तिचा तो बाजूला काढून ठेवला, तिला वापस केला आणि तिलाही ज्ञानदृष्टी प्राप्त झाली त्या योगे. खूप सुंदर कविता. मला ती ऐकल्या ऐकल्या जवळ मी 2-4 दिवस अस्वस्थ होतो.
जोपर्यंत ही मी अशी भाषांतरित केली नाही. आता हे जमली नाही जमली तो भाग अलाहिदा, पण जर तुम्हाला आवडली तर नक्की इतरांपर्यंत शेअर करा, पाठवा. धन्यवाद.